मोहोळ तालुक्यातील हरळवाडी येथे दलित वस्तीतील कामे इतरत्र करण्यात येत आहेत असा आरोप कैलास ऐवाळे यांनी पत्रकार परिषदेत केला.
मोहोळ तालुक्यातील हराळवाडी इथली दलित वस्ती निधी अंतर्गतची कामं इतर परिसरात करण्यात येत आहेत असा आरोप करीत या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी हराळवाडी ग्रामपंचायत सदस्य कैलास एवळे यांनी पत्रकार परिषदेत केली. सध्या 15व्या वित्त आयोगातून पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. दलित वस्ती योजनेअंतर्गत 3 लाख रुपये या निधीतून हे काम मंजूर करण्यात आलं आहे. मात्र हे काम दलित वस्तीऐवजी दुसरीकडे करण्यात येत आहे. दलित वस्तीमध्ये हे काम करण्यात यावं याबाबतचं निवेदन सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलं आहे. या प्रकरणी संबंधितांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. या प्रकरणी तत्काळ कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा कैलास एवळे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
दलित वस्तीमध्ये जे पाण्याची टाकी बांधण्यासाठी मंजूर आहे पाणी बोर्डाकडून, ते काम सरपंच आणि ग्रामसेवकांनी दुसरीकडे वळवून, म्हणजे ते काम ज्या ठिकाणी व्हायचं दलित वस्तीमध्ये पाहिजे तर त्या दलित वस्तीमध्ये न करता दुसरीकडे बांधकाम चालू आहे. तसं आम्ही शिवसाहेबांना निवेदन केलेलं आहे, तरी त्यावर अजून कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही. आणि सध्या जलजीवन योजनेचे काम मागच्या 5 वर्षात महाराष्ट्रामध्ये 5 वर्ष चालू आहे, तरी अजून दलित वस्तीमध्ये कुठल्याही पाण्याची सोय किंवा जलजीवन योजनेचे म्हणजे पाण्याची सोय झालेली नाही. पाण्यासाठी आमचे दलित आता सध्या वंचित आहेत, अजूनसुद्धा पाणी मिळत नाही आम्हाला. म्हणजे निधी मंजूर आहे पण तो दुसरीकडे वळवला जातो, त्यामुळे आम्हाला आतापर्यंत पाणी बायकांची, मुलांची, लहान मुलांची नाही का बाहेरून लांबून पाणी आणावं लागतं, त्यामुळे खूप हाल होते त्यांचे. आणि दलित वस्तीचा 4 ते 5 वर्षात दलित वस्तीचा 15% निधी जो येतो तो निधीसुद्धा कुठं खर्च केलेला अजूनही देत केला नाही. आणि मी जर विचारलं, मी ग्रामपंचायत सदस्य या नात्याने जर विचारलं तर ते सांगतात की उडवडीत उत्तर देतात, कुठलंही आम्हाला योग्य उत्तर देत नाही.
या पत्रकार परिषदेस सागर गायकवाड, हनुमंत एवळे, शिवाजी गायकवाड, राहुल जावीर आदी उपस्थित होते.